राज्यातल्या प्रत्येक बालकाची, त्यांच्या आरोग्याची आणि उज्ज्वल भविष्याची पूर्ण जबाबदारी राज्य सरकार पूर्ण निष्ठेनं पार पाडेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. पुण्यामध्ये आयोजित राज्यस्तरीय मेळाव्यात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन Ajit Pawar यांनी आज केलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या 0 ते 18 वयोगटातल्या सुमारे 2 कोटींहून अधिक मुलांची संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. तर मार्च महिन्यात सुमारे 6,000 शाळेतल्या 14 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी आणि 30,000 अंगणवाडीतल्या 20 लाख बालकांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. यामध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्य तपासणीसह रक्तदाब, शरीर तापमान चाचणी तसंच इतर वैद्यकीय चाचण्या केल्या जाणार आहेत. तसंच गरजेनुसार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार बालकांवर उपचार केले जातील, अशी माहिती Ajit Pawar यांनी दिली आहे.
2 कोटीपेक्षा अधिक बालकांची सर्वांगीण आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. मार्च महिन्यातच सुमारे 6,000 शाळांच्या मधल्या 14 लाख विद्यार्थी विद्यार्थिनी आणि 30,000 अंगणवाडीमधल्या 20 लाख बालकांची तपासणी केली जाणार आहे. राज्य सरकार राज्यातल्या प्रत्येक बालकाचे आरोग्याची आणि उज्ज्वल भविष्याची जबाबदारी पूर्ण निष्ठेने पार पाडेल, याबद्दलची ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला देऊ इच्छितो. आपण सर्वांनी मिळून या मोहिमेला संपूर्ण राज्यभर यशस्वी करूया आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बालकाला सशक्त आणि निरोगी जीवनाची हमी देण्याचं काम करूया.
या तपासणीतून मुलांच्या आरोग्याच्या सद्य परिस्थितीची माहिती मिळेल, त्यामुळे त्यांना असलेल्या आजाराचं वेळेत निदान होऊन योग्य ती वैद्यकीय सेवा देता येणार आहे. तसंच महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिली जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. आव्हानात्मक स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांवर मोठ्या प्रमाणावर ताण येतो. यामध्ये विद्यार्थी कधी चुकीचा निर्णय घेतात, अशी परिस्थिती त्यांच्यावर येऊ नये हाच सरकारचा प्रयत्न आहे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आरोग्य विभागासह शालेय शिक्षण विभाग आणि संबंधित विभाग अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि पालकांना समन्वयानं काम करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.